तुमच्या दोघांमध्ये वाद मिटला आहे, परंतु माननीय न्यायालयाने तडजोड नामंजूर केली. हे असे कधी होते आणि का होते? दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये कधी होते आणि फौजदारी प्रकरणांच्या बाबतीमध्ये कधी होते, हे आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी दिवाणी प्रकरणांबाबत पाहूया. जेव्हा दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये एखादा दिवाणी दावा दाखल होतो, म्हणजे स्थावर मिळकतीच्या संदर्भात दाखल होतो किंवा जर का रक्कम वसुलीच्या बाबतीतले दावे असतील, जे जे दिवाणी स्वरूपाचे दावे आहेत त्यामध्ये तो दावा दाखल झाल्यानंतर जे विरुद्ध पार्टी असतात त्यांना त्या दाव्याची नोटीस काढली जाते. नोटीस काढल्यानंतर ते न्यायालयामध्ये हजर होतात. जर का एखाद्या दाव्यामध्ये दोनच पक्षकार असतील आणि दोन पक्षकारांमध्ये जर का आपसात तडजोड झालेली असेल तर ती तडजोड जर कायदेशीर असेल, ती तडजोड जर कायद्याच्या चौकटीमध्ये असेल तर ती तडजोड मान्य करून माननीय कोर्ट तडजोड पुरशीच्या आधारे तडजोड हुकुमनामा करू शकतात. परंतु एखाद्या दाव्यामध्ये एकापेक्षा जास्त प्रतिवादी आहेत किंवा एकापेक्षा जास्त वादी आहेत आणि त्यातील काही वादी किंवा काही प्रतिवादी म्हणजे काही दावा दाखल करणारे आणि काही दावा ज्यांच्या विरुद्ध दाखल केलेला आहे ते प्रतिवादी, ते लोक हे जर का तडजोड करण्यास तयार नसतील, म्हणजे अनेक पक्षकार जर असतील एका बाजूला किंवा दोन्ही बाजूला आणि त्यांच्यापैकी सर्व लोक जर का त्या तडजोडीला सहमती देत नसतील, त्या सर्वांनी मिळून जर माननीय कोर्टासमोर तडजोड पुरशीच ठेवली नसेल, म्हणजे जो ज्याला आपण साध्या सोप्या शब्दामध्ये अर्ज असं म्हणूया, तर ती तडजोड पुरशीस ही जर त्या दाव्यामधील सर्व पक्षकारांच्या सहीने नसेल, सर्व पक्षकार हे त्या तडजोडीमध्ये समाविष्ट नसतील, सहभागी नसतील आणि त्यांच्यापैकी एखाद्याला जरी ती तडजोड मान्य नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या तडजोड पुरशीच्या आधारे तडजोड हुकुमनामा हा करता येत नाही. तसेच एखादी गोष्ट अशी असते जी कायद्याच्या बाहेरची असते, जी दाव्याच्या बाहेरची असते, त्याचं आपण उदाहरण घेऊया. तर एखाद्या अनसर्टन गोष्टीबद्दल म्हणजे एखाद्या अनिश्चित गोष्टीबद्दल जर का त्या तडजोडीमध्ये मागणी केलेली असेल तर त्या अनिश्चित गोष्टीबद्दलसुद्धा तडजोड हुकुमनामा करता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का एखाद्या तडजोडीने एखाद्याचे हक्क अधिकार घेतले जात असतील आणि ती व्यक्ती त्या केसमध्ये जर समाविष्ट नसेल तर तशा प्रकारची तडजोडसुद्धा न्यायालयामध्ये करता येत नाही. आता आणखी एक याचं आपण उदाहरण पाहूया की वादीने अनेक प्रतिवादींच्या विरुद्ध दावा दाखल केला, त्यातील काही प्रतिवादी हे तडजोडीसाठी तयार झाले. वादी आणि काही प्रतिवादींनी माननीय न्यायालयामध्ये तडजोड दाखल केली की आमचं असं असं मिटलेलं आहे आणि याप्रमाणे हुकुमनामा करण्यात यावा, तर त्या अनेक प्रतिवादीपैकी काही प्रतिवादी त्यामध्ये समाविष्ट नाहीत, त्या तडजोडीवर सही करण्यास उपलब्ध नाहीत, त्यावेळी ते तडजोड म्हणून रेकॉर्ड त्या ठिकाणी कोर्टामध्ये ठेवू शकतात की असं असं ठरलेलं आहे.
जे की बंधनकारक एकमेकावर भविष्यकाळात राहू शकतं, परंतु त्या आधारे हुकुमनामा करता येत नाही. आता तडजोड हुकुमनामा जर का केसमधील सर्वांच्या सहमतीने झाला तर त्याचा एक फायदा असा असतो की त्या तडजोड हुकुमनाम्याच्या विरुद्ध अपील दाखल करता येत नाही आणि वाद हा कायमचा संपुष्टात येतो. त्यामुळे कोणत्या परिस्थितीमध्ये दिवाणी स्वरूपाच्या प्रकरणांमध्ये तडजोड करता येत नाही हे आपण पाहिलं. आता तडजोड जी आहे ती करीत असताना काही अटी शर्तींवर तडजोड करता येते का हे पण आपण पाहूया. जसं की उदाहरणार्थ एखाद्या मिळकतीचं वाटप करून घेतलेलं असेल, एकमेकांनी हिस्से ठरवून घेतलेले असेल, एकमेकांनी कब्जा दिला असे लिहिलेले असेल आणि त्यामध्ये अशी अट घालता येईल का की आपसात संमतीने प्रत्येकाने स्वतःच्या खर्चाने आपापल्या हिश्श्याची मोजणी करून घ्यायची. तर हो, अशा प्रकारची अटसुद्धा त्या तडजोडीमध्ये घालता येईल. तडजोडीमध्ये कायदेशीर अटी ज्या आहेत, ज्या त्या हुकुमनाम्याच्या आधारे पूर्तता करण्याच्या गोष्टी असतात त्या लिहिता येतात. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर माहिती आपल्याला आवडली तर माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमितपणे येत राहतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक चांदणी आणि कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर कोर्ट कचेरीच्या सोशल मीडियाच्या इतर प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या कोर्ट कचेरीच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा लाईक आणि शेअर करा.